राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चालू आहे या सह्याद्रीच्या रांगेमध्ये असणारा अतिशय दुर्मिळ किल्ला बितिंग किल्ला म्हणून. त्या ठिकाणी पहिला एक वेळेस मी आपल्याला तो व्हिडिओ बनवला आहे आणि तो किल्ला जो आहे ना मित्रांनो, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि त्या ठिकाणी तीन भुयारी मार्ग येते, अतिशय खतरनाक असं भुयारी मार्ग येते. ते भुयारी मार्ग त्यावेळेस मी आपल्याला दाखवलं होतं मोबाईलची बॅटरी लावून, पण आज आपण मोठी बॅटरी चालवली आणि त्या भुयारी मार्गामध्ये आज आपण प्रत्यक्ष जाणार आहेत. किती खोल आहे ती, किती मोठाले आहे ती, ते भुयारी मार्ग आज आपल्याला दाखवणार आहे मित्रांनो मी. तर आमच्यासोबत आज आमची पुरी टीम आहे. दोन गाड्या आहेत ती, किसन पिचर सर, गावरान जिवाळा मराठी ब्लॉग, अमोल तळपे सर आणि शिवराम लोखंडे. तर एवढी टीम आज आमच्यासोबत आहे. कारण त्या किल्ल्यावर जायचा, त्या भुयारी मार्गांमध्ये जायचा म्हणला ना तर त्याला सोबतच माणसं लागत होती. तर बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का पुन्हा एकदा त्या भुयारी मार्ग दाखवा. तर चला आता आपण बितिंगा या गावाकडं रवाना होतो या गाड्यांवर. आणि रस्त्याना एकदमच खतरनाक असा वातावरण पहा, एकदम रस्त्याच्या दोन्ही साईडला एकदम घनदाट जंगल. हा रस्ता मधून आहे आणि इकून पण घनदाट जंगल, इकून पण घनदाट जंगल आणि वरती एकदम उंच असा डोंगर. तर मित्रांनो, हा जो बितिंग किल्ला आहे ना, अहिल्यानगर जिल्ह्यात अकोले तालुक्यातील बितिंगा या गावाजवळ आहे. आता इकडं देवगाव, एकदरा, खिरुरा या मार्गे येता येत आहे आणि एकदऱ्यापासून थोडा काही अंतरावर गेला चार ते पाच किलोमीटर तर तो बितिंगा गाव लागतो आहे आणि तिथंच जवळ हा किल्ला आहे. तर चला आता आपल्याला तिथलं खतरनाक असं भुयारी मार्ग पण पाहिजे आणि त्या किल्ल्यावर पण आपण जाणार आहे.
तिथं
हो, निघायचा का? बराच टाईम झाला आहे.
हा चला, उशीर झाला, परत पाऊस येईल मला.
पाऊस येईल, पावसाचा दिवस आहे ना. चला आता ते तळपे सर सुद्धा शूटिंग करतात, त्यांचा पण हिंदी चॅनल आहे. आणि आता आपला प्रवास चालू झाला आहे डोंगराच्या पायथ्या पायथ्याना, एकदम उंच उंच डोंगर, खोल खोल अशा दर्या. तर आता आपण पोचलो आहे बिताका या गावामध्ये. आता बिताका या गावाला आमच्या गावरान भाषेत बितिंगासुद्धा म्हणतात. अकोले तालुक्यातले ही शेवटची बाउंड्री आणि गड म्हणजे तो किल्ला इकडे वर ह्या रस्त्यानं आपल्याला जावं लागेल. आणि बिताका या गावामधली ही छोटीशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. इकडं पोरं खेळत ती मस्त. पोरांनो, कितीपर्यंत शाळा इकडं? चौथीपर्यंत आहे का? तर चौथीपर्यंत शाळे असे पोरं सांगत आहे तिथं. छोटीशी पण एकदम निसर्गरम्य वातावरणातली ही जिल्हा परिषद शाळा बिताका. तर मित्रांनो, आता आम्ही थोडासा थांबलो आहे कारण हे वातावरण खरंच पाहायजोगं आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण. आणि अकोले तालुक्यातील ही शेवटची बाउंड्री आहे. आणि हे जे दरी दिसते पहा, इकडं समोर मी दरी दाखवतो, एकदम अफाट दरी आहे पहा, जणू काही कोकणकडा.
आणि त्या दरीच्या खालच्या साईडला त्या टोकावरून तिकडं जर गेलं खाली तर तिकडं नाशिक जिल्हा लागला. एकदम खास सुंदर असं वातावरण. आणि आता आपल्याला आपला बितिंग किल्ला आहे तो पास समोर दिसतोय, तिथं जायची आपल्याला समोर दिसतोय. आणि रस्ता एकदमच कच्चा आहे आणि पावसाचे दिवस असल्यामुळं रस्ता चांगला आहे, पण तिच्या जम चिखल आहे आणि अक्षरशः आमच्याकडून गाडी पडली. हा आला उ- उचलली का? तर हा मित्रांनो, आम्ही पडलो नाही, आम्ही गाडी पडली, आम्ही आम्हाला काही झालं नाही दुखा.
का कवाशी आम्ही आलोय, तुम्ही कुठं थांबलो होतो?
अहो त्या केवढं गाड रस्त्यात पडली ना गाडी आमच्याकडून.
हा ना, हा गाळवत आम्ही पहिला
मग ती गाडी गाडीनं सुलप मारला आणि पडली. आता काय करता?
हा.
तर अं, मित्रांनो, आमच्या ज्या गाड्या आहेत ना त्या आता तिकडंच पाठीमागं लावल्या होती, इकडं वर काही गाडी येत नाही, कारण आमची गाडी मागंच पडल्यामुळं मग आम्ही इकडं आणलीच नाही. अं, दगडा बिगडा आहे ती भरपूर मोठा दगडा आणि रस्ता ओला असल्यामुळं मग थोडासा स्लिप मारते गाडी ना. हे बा असा काही म्हणजे रस्त्याना थोडासा गाळ, अं, पाठीमागं जास्त गाळ होता, इथं नाही गाळ एवढा, दगडा आहे जास्त ना. चला आता एकदम त्या बा तो गड आणि आपली भुयारी मार्ग पैसे ती त्या गडवावर जाणार आहेत आपण. वरचा कसा वातावरण आहे ना ते आपण दाखवणार आहे मित्रांनो. मित्र गेला पुढून होऊन चला, जवळजवळ अभयारण्याचा पट्टा आहे हा.
लय गाळे बुवा बरं का, हळूच या.
हा ना, मोकार गाळे वर करून घेऊ, काय मोकार चपला मागून गेले.
चपला मागून जातील.
आता इथं तर लईच गाळे बा. तू कसं काय गेलाय?
या साईडला टाका पाय.
असंच दाखव. अतिशय कठीण परिस्थितीतून रस्ता काढीत आता आपण थेट पोचलोय तो या किल्ल्याच्या पायथ्याशी. आणि हे पहा एकदम उंच कडा. आणि जो मी म्हणलो होतो ना आपले भुयारी मार्ग, तर ते भुयारी मार्ग त्या कड्याला तिथं भुयारी मार्ग आहे, तिथे एक आहे आणि तिकडं पुढं एक आहे आणि वर एक आहे तिकडं वरच्या साईडला, तो पण मी दाखवला आपल्याला. तर चला आता आपल्याला थेट जायचे त्या भुयारी मार्गाजवळ. की आणि ही सह्याद्रीची उंच अशी पर्वतरांग, एकदम खोल खोल दर्या, उंच कडं आणि इकडं समोर याच पर्वतरांगेमध्ये महाराष्ट्रातील उंच शिखर कळसुबाई ते पर्वत आहे. आणि इकडं आमच्या आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांची बाडगीची माची तिकडं समोर. तर चला आता आपण ह्या रस्त्यानं चालू आहे थेट त्या भुयारी मार्गांजवळ. काय हो तिथं?
ये ना.
हां, मेका मेका आहेत का?
मी काय मग एक भेटला म्हणा, लय भारी लागत आहे.
लय भारी मस्त, मला आवडत.
चला मित्रांनो, तो भुयारी मार्ग तिथे आणि अतिशय कठीण रस्ते आहे.
चलो ये क्या कड़ी पत्ता किधर है शिवा?
एकच नंबर लागत आहे.
या रस्त्यानं आता आपल्याला हळूच वर जायचे, जास्त रिस्क घ्यायची नाही, सांभाळून जायला लागलं.
वा.
काही मित्र गेलत वर. चला आता पूर्ण तो भुयारी मार्ग तिथं समोर एकदम जवळ आहे, पण इथून त्या झाडाच्या आडे तो दिसत नाही आपल्याला. चला हळूहळू चढू वर आता.
देखो रास्ता कैसा है।
उजक चला.
वाह.
तर आता रस्त्यामध्ये गवत पण भरपूर वाढलं आहे आणि इथून जर पायसा टाकला तर थेट खाली दरीमध्ये जाणार. तर चला आता एकदम भुयारी मार्गाजवळ पोहोचलोय आपण. किसन पिचड सर आणि अमोल तळपे सर आहे का हो? दिसतोय का?
बॅटरी लावायला लागेल बॅटरी.
हा दिसतंय, पण किती खोल आहे तेच नाही.
बॅटरी आणू का? लय खोल आहे का?
हा, बॅटरी
किती खोल दिसतोय?
लय खोल.
तर चला, तो पहा दिसतोय समोर तळपे सर बसलो. हो तळपे सर, थोडं साईडला दोनच मिनिटासाठी. तो पहा मित्रांनो, त्या खडकाला असा भुयारी मार्ग आहे आणि तिकडं शेजारी त्या साईडला एक आहे, तो पण आपण पाहणार आहेत आणि हा पण आपण पाहणार आहेत. चला आता हळूच वर चढून जाऊ. मित्र गेलोच वर. ते पहा पिचड सर तर आपल्या हांदी पुढे गेलात. पहिला का आतमध्ये
हा मग लय खोल आहे ना, दिसत नाही.
बॅटरी आणा बरं.
बॅटरी आणू का?
बॅटरीशिवाय आत कसं जाणार?
हा, बॅटरी आणा ना.
चला आपण बॅटरी पण आणले.
आजारी अं, काही असला मग.
काय असलं मग?
हम्म ते
नाही पण काय नाही, कारण का हे एकदा कडाले नाही का झाड बारीक बारीक आहे, ते एकदम हे मस्त उगेल.
हां
आता जाता आता मग पायाना तुडवतील का नाही.
चला किती खोल आहे ते पाहू आता. तर मित्रांनो आता पहा हा भुयारी मार्ग. तर मी आपल्याला सांगितलं होता, तर पहिल्याच भुयारी मार्गाजवळ आलो आपण. याच्यामध्ये उभ्या नाही चालता येत, असा पसरून जायला लागत आहे. तर पूर्ण टीमसहित आता आपण इथं पोहोचलोय. अजूनही त्या साईडला एक तो पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हो पिचड सर, जायचं ना आतमध्ये?
हा चला ना.
मला एकट्याला भ्या वाटत.
नाही ना, तुम्ही पुढं चला, मला ब्या वाटत आहे.
बॅटरी आहे.
तुम्ही पुढे बॅटरी धरा ना, मला ब्या वाटत आहे.
तर मित्रांनो खाली तिकडं आतमध्ये अंधार आहे ना, त्याच्यामुळे ही बॅटरी आपल्याजवळ. तर ही बॅटरीच्या मदतीने आपण पुढे जाणार आहे. चला आता या मा याच्यामध्ये शिरत
बॅटरी लावा बॅटरी.
हं, चला तुम्ही पुढं आता.
माया मागाय भाऊ जाऊन.
हा मी तुमच्या मागच राहतो ना.
तर चला आता बॅटरीचा फोकस पाडतो बरं. पोहत पुढं किती खोल आहे. फोकस नाही होता आतमध्ये.
नाही तिच्यापर्यंत नाही जात.
ह्या पूर्ण टाकीना कोरला आहे ना.
हा आपण
चला आता त्या उभ्याला जाता येत नाही, त्याच्यामुळे मित्रांनो आता फार पसरत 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 चालू आहे आतमध्ये.
हळू बरं का, खाली पा काही असेल.
हा पाहतो ना, बॅटरी आपल्याला, त्याच्यामुळे बॅटरी आणली ना आपण. केवळ मित्रांनो आपल्या मित्रांसाठी हे काही दुर्मिळ भुयारी मार्ग पाय भेटावा हाच उद्देश आहे मित्रांनो. हा पहा, तर आतमध्ये लईच अंधार आहे.
आणि इकडं म्हणजे कोणी येतही नसेल आहे ना, माहीतही नसेल लोकांना काही.
आता आपल्या मागं आले पण त्या कुठं आले तिकडं.
नाही ते इकडं नाही आले. आणि इकडं राजा रहदारीचा रस्ता असता तर कळाला असता ना रस्ता लगेच.
तर मित्रांनो, किसन पितळ सर सुद्धा आपल्या पाठीमागे आहेत. या बाजूला.
हा चला चला तुम्ही, मी येतो तुमच्या मागे.
तर ह्या बॅ बॅटरीच्या मदतीनं आपण आज चालू आहे. पहिल्या वेळेस ज्यावेळेस गेलो होतो आपण तेव्हा आपण मोबाईलचीच बॅटरी लावली होती आणि आता आपण स्वतः घरी येऊन बॅटरी आणली आणि पुन्हा एकदा मोबाईलची बॅटरी लावतो आपण. पूर्ण अर्ध्या भागी आलो आहे आपण आणि वरच्या साईडनं सुद्धा थोडा लय अरुंद आहे, म्हणजे उंच नाही आहे जास्त, असा पसरून चालावं लागत आहे. आणि ह्या जुन्या लोकांनी ह्या बा टाकीचं घाव ह्या टाकीनंच कोरिले. आता याचा उद्देश काय असेल ते काही सांगता नाही येणार. तर आता शेवटच्या टोकापर्यंत आपण गेलो आहे, पण अजूनही पुढं खोल आहे. तर अर्ध्या रस्त्याला गेलो, थोडीशी हवा लागत नाही, म्हणजे घाम येतोय, त्याच्यामुळं आपण थोडा मागं फिरणार आहे. आता तिथपर्यंत आहे ती पूर्ण अर्ध्या रस्त्याला येऊन पुढं थोडी राहिली आता ते बा. तर पितळचं जायचं ना मागं, आता झालं आहेस ना.
हा चला आता जाऊ पाठीमागे. हा आता पुढे दिसतंय ना.
तर आता चालू आहे बाहेर, हे बा चालू आहे आता बाहेर मित्रांनो. तर मित्रांनो आता हे जो भुयारी मार्ग आहे पूर्ण कड्याला आहे असा. आता याचा उद्देश काय असू शकतोय? कदाचित असा वाटत आहे का आमचे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांची बाळगीची माची तिकडे समोर आहे आणि कदाचित असा असेल का हा टेहळणी मार्ग असेल, म्हणजे इथून पूर्ण जो पुढचा परिसर आहे त्या परिसरावर नजर ठेवण्यासाठी गुप्तहेरांनी असा काही उद्देश असू शकतो मित्रांनो. कारण पुढं सुद्धा एकदम खोल खोल दऱ्यात आणि पूर्ण रस्ते जंगल आहे, एकदम घनदाट जंगल आहे. तर असाच उद्देश असू शकतोय. तर चला मित्रांनो, आता हा भुयारी मार्ग तर दाखवला, अजून आपल्याला त्या साईडला एक आहे आणि इकडं वर एक आहे, असं दोन भुयारी मार्ग आहेत, ते दोन्ही पण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत केवढले ते. आणि पाठीमागचा भुयारी मार्ग मी आपल्याला दाखवला, आता पुढे एक आहे तो पण दाखवतो. चला आता ह्या रस्त्यानं चालू आहे आपण पुढं, काही मित्र गेलेत पुढं तिकडं. आणि रस्त्यानं भरपूरच अशी दाट झाड आहेत, बारीक बारीक झुडपुड आहेत ती. आमचा मित्र शिवराम लोखंडे, त्याच्या टी शर्ट नाव टी शर्टवर नाव आहे शिवा. वजत चला चला चला, भरपूर झाड झाड आहेत पायाखाली रस्त्यानं. आलो आलो आलो. आणि आता आपण ह्या भुयारी मार्गाजवळ आलो आहे. पूर्ण या किल्ल्याच्या पायथ्याला या कड्यांमध्ये कोरले ते भुयारी मार्ग. अ शिवराम आहे का? ते गेलं का आतमध्ये? चला आता हा केवढे तो पण आपण पाहू.
आणि हा जो भुयारी मार्ग आहे ना हा गाडला आहे, पूर्ण गाडून जायले मातीना.
हे आला आता व्हायब्रेशन.
आतमध्ये जास्त काही खोल नाही आहे, बॅटरी जाते तिकडं आतमध्ये खोल आणि आतमध्ये अडचण आहे जास्त आणि थोडा चिखल वाटत आहे दलदल.
बॅटरी मात्र नाही लवकर उतरत बरं का.
आणि ह्या तिच्या म्हणजे तोंडाला इथं असे दरवाजाजवळ भरपूर असा गवत वाढला आहे बा, त्याच्यामुळं आतमध्ये दलदले थोडे, आपण याच्यात काही जाऊ शकत नाही. आता तिसरा पाहणार आहेत आपण वर आहे तिकडं. तर आता आपण दोन भुयारी मार्ग पहिलं. एक जो भुयारी मार्ग होता तो थोडासा म्हणजे चिखल होता, त्याच्यात दलदल होती, त्याच्यामुळं तो आपल्याला पूर्ण नाही दाखवता आला. आणि आता इकडं पण एक भुयारी मार्ग आहे, इथं वर आता आपल्याला या थोडासा चढत जावं लागलं वर. बरीचशी मित्रमंडळी आले आता. चला हा एक खतरनाक भुयारी मार्ग आहे, त्या भुयारी मार्गापर्यंत आपण चालू आहे आता. मित्रांनो लय उंच चढून आलो वर. हा वर जो भुयारी मार्ग आहे ना त्या मार्गाकडे याला लय वर चढते यायला लागत आहे बा, फार दम लागत आहे अक्षरशः. आमचं काही मित्र आता या खडखानावर चढत होते. आता तो भुयारी मार्ग तो बस समोर आहे, तिथं फार जवळ जाणार आहेत आपण आता.
तो बहुत सिपाही था ऊपर,
आणि खाली एकदम खोल दरी हे बा, लय लांबून आलो मित्रांनो, लय खालून लांबून आलो हे बा,
एक हाथ में मोबाइल पकड़ के. ये देखो मेरा दोस्त
फार अक्षरशः दम लागलाय.
राम दादा.
तर मित्रांनो थोड्या या खडकाला पायऱ्या आहेत अशा, रस्ता एवढा काही अवघड नाही, इजी आहे, पण फक्त सांभाळून जायचा. तर चला आता आपण एकदम सांभाळून आत वर चढतोय, कारण हा पण भुयारी मार्ग आपल्या मित्राला दाखवायचे आहे. तर एकदम आस्ती सब एकदम यायचा आस्ती, काही घाई नाही करायची मित्रांनो, कारण घाई जर केली तर खाली पडायची शक्यता राहते. चला आता आपण पूर्ण वर चढून आलोय, माकडासारखा यायला लागत आहे.
आ गया.
तर मित्रांनो हा पा हा भुयारी मार्ग, चला किती खोल आहे ह्या पण
हा का? हा हा हा
वर बघा आतमध्ये.
पाहतो.
पुढं पुढे ना तू.
येऊ का?
किती खोल आहे, लय खोल आहे का?
लय खोल आहे आत.
चला मित्रांनो आता इथं आता इथं जातोय आपण, गरम होत आहे.
गरम होत आतमध्ये डायरेक्ट.
ये जो मेरा पैर है ना, पैर नीचे लगा के मैं जा रहा हूँ.
आणि पहा मित्रांनो काही आमचे मित्र आतमध्ये गेलत.
देखो कितना अंदर है.
हा सुद्धा एकदम खोल आहे, एकदम खोल असा भुयारी मार्ग. तो आज जाऊन आला का पहा?
हा.
तर आमचं काही मित्र जाऊन आला, आता मी पण आज जातोय.
ए टॉर्च आण ना,
गरम लय आतमध्ये, गरम होत आहे.
घरामध्ये काय
टॉर्च आहे ना?
हा.
आत मी पण जातोय आतमध्ये.
काय देऊ तुला?
बॅटरी आहे आतमध्ये.
किती खोल है
याच्यापेक्षा कोण खाली.
चला आतमध्ये जातोय या.
ये देखो,
इथं जे मेन ठिकाण आहे ना इथं, तर इथं माणूस असा म्हणजे लवण्यानं जाईल, पण पुढे गेल्यानंतर हा एकदमच अरुंद होतोय.
बहुत है. इतना मतलब धस चुकी है अंदर से, नहीं तो बहुत नीचे गुफा थी ये देखो, वो रास्ता वो वहाँ बंद है,
आपलं काही मित्र हिंदी बोलतच.
छोटे छोटे पत्थर भी है इसमें.
पत्थर भी है इसमें.
अ, तुम्ही आत गेलात काय पार?
हाँ.
चला मित्रांनो, आत आत लईच खोल आहे हा. आणि हे भुयारी मार्ग कायसाठी काढायला असतील आणि काय उद्देश असेल हे बा. पूर्ण टाकीचं घाव. हा तिसरा भुयारी मार्ग दाखवतोय.
चलो.
शिवा, कसा वाटला?
एकदम भारी.
आणि ह्या तोंडाला आमचा जोडीदार बसला इकडे दारामध्ये आणि आम्ही सर्व आतमध्ये. तर अ, पिचड सर फार आत गेलो होतं आणि आता मी चालू आहे.
ये देखो, पूरा कपड़ा खराब हो गया मेरा, पैंट पैंट तो बहुत खराब हो गई क्योंकि
अ, भेट नेले का?
बॅटरी काय इकडे ठेवली.
फार आत गेलं काय?
जाने का कुछ
फार खाली गेलतो आतमध्ये.
कसं काय, लय खतरनाक आहे का?
रास्ता ही नहीं था.
डायरेक्ट नाही का उभा माणूस राहिला ना
देखो, हाथ भी बहुत खराब हो गया, पसीना बहुत है
हां,
तरी हात वर पोर फुसते नाही, एवढा खोल आहे त्या,
क्योंकि गर्म बहुत हो रहा था अंदर, और अंदर
लय खोल आहे काय?
लय खोल आहे.
हवा तो आती ही नहीं थी.
भाऊ मी बरं पाहू पुढं कसं आहे.
पण मी गेलो तसाच वर चढ उतरत.
तर चला मित्रांनो, पुढं कसं आहे ते मी आपल्याला दाखवतो. तर आमचा काही मित्र जाऊन आलं ती पुढं. आणि हा जो भुयारी मार्ग आहे ना, असा सरळ पुढे आणि खाली खोल आहे असा, आणि खालून पण असा खाली जायला कुठंतरी. आता तो कसं आहे तुम्ही दाखवतो आपल्याला. पहा, जिथपर्यंत आपल्याला जाता येईल ना तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहेत आपण.
अरे इधर
खाली खोल आहे काय हो?
हम्म, जा ना पुढं.
आणि पुढं जाणारच आहे. तर चला मित्रांनो, पुढं आपल्या मित्रांसाठी हा भुयारी मार्ग मी दाखवतोय.
त्याचा भारी मार घेऊन घ्या असं बरं का इथं.
व्हिडिओ काढा.
व्हिडिओ काय केलं का?
तर अतिशय खोल, आपल्याला पहिलं दोन दाखवलं त्याच्यापेक्षा हा वेगळाच आहे पहा. आता पाहत राहा मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग आहे, खूप इंटरेस्टिंग.
अच्छा.
आता आपण पूर्ण अर्ध्यापर्यंत आलोय आणि इथूनही असा पुढं हा इथं संपतोय आणि इथून खाली खोल आहे, एकदम खोल आहे खाली. हा बा, इथं खाली खोल आहे. तर चला आता किती खोल आहे ते दाखवतो आपल्याला मी. तर पहा मित्रांनो,
व्हिडिओ वरून नाही जाता येईल ना.
इथं हा खोल आहे, एकदम खाली खोल आहे असा.
आपण पुढे गेलो पण मारदाना कुठे गेलो?
इथं पुढं जाऊन आणि असा खाली जमिनीमध्ये, आणि जमिनीमध्ये जाऊन आणि पुढं असा खोल आहे, पुन्हा पुढं रस्ते हा.
आहे ना काढा मार. ए इकडे
पण आपण खाली नाही उतरू शकत, एवढी रिस्क आहे आपण घेऊ शकत नाही मित्रांनो. हे पहा, खाली बराच खोल आहे आणि खालून असा जमिनीतून पुन्हा खडकातून पुढं कोरलाय हा. आता कुठपर्यंत काही सांगता येणार नाही, इथपर्यंत हवा लय कमी लागत आहे. हे पहा, अशा पद्धतीने मित्रांनो. आता चला हळूहळू मागं जाऊ, लय गरम होत आहे, एकदम दुर्मिळ हे भुयारी मार्ग.
पिशवी कुठे त्याची?
पहा कसे हा.
त्याची गाडीला
नाही नाही, छोटी पिशवी.
छोटी पिशवी
तर मित्रांनो, मी आपल्याला तीनही भुयारी मार्ग दाखवलो. फक्त एक भुयारी मार्गामध्ये जास्त दलदल होती आणि अडचण होती, त्याच्यामुळं त्याच्यात आत नाही आपल्याला जाता आला. पण दोन मात्र दाखवलं, दोन्ही एकदम खतरनाक. आता हा शेवटचा पाहिला ना, हा तर लईच खतरनाक. ह्या भुयारी मार्गामध्ये आपल्याला पूर्ण आतमध्ये जाता पण नाही आला. आणि आता आपल्याला थेट गडव जायचे वर. आता गडव काय आहे म्हणजे या किल्ले काय आहे ते आम्ही आपल्याला दाखवणार आहे. तर चला आता या खडकाच्या बाहेर वर चढून आपल्याला जायचे. आपण थेट आता आलोय.
जाम दमलो.
जमलं काय?
अहो दमलो म्हणजे आता चालायची सवय नाही राहिली आणि हे पाय असं ना जड पडलं काही विचारूच नका नाही का.
तर आमचे मित्र अमोल तळपे सर हे पण जमलेत, लय लांबून चढत आले वर.
पार पाऊल टाकू ना ताण अशी लागले.
चला आता जरा कठीण टप्प आहे, जरा अवघड पायऱ्यात बरं का खडकाच्या, त्या पायरीवर चढायला लागले. तर मित्रांनो हा एकदमच कठीण टप्पा, एकदम खडकाच्या पायऱ्या चढता आता आपल्याला वर जायचे. चला हा पण टप्पा आपण पार करू, जरा कठीण टप्पा आहे हा सुरुवातीचा. तर हा कठीण टप्पा आपण थोडासा पार केला आहे, पक्का काम झाला आहे, थोडासा बसलोय दम खायला.
दोस्तों ये देखो ये लास्ट टप्पा है, ये बहुत खतरनाक है, यहाँ से चढ़ना है.
वजक या बरं का.
माझं कसं याची
तर हा सुरुवातीचा टप्पा थोडासा कठीण आहे, तळपे सर चढतात वजक वजक, लईच जा जागी चढ आहे ना.
जागी चढ आहे आणि इकडं थोडी वाट यांगराटच आहे जरा.
तर चला मित्रांनो गडव काय या मी आपल्याला दाखवणार आहे. तिकडं वरसुद्धा पाण्याची हौद आहे ती आणि एक गुफा आहे. चला आता आपण चला ना वर पाणी पिया जाऊ, वर आहे पाणी, आहे वर पाणी.
लय ताण लागले हो. आहे का पाणी?
चला आता काय सांगता येत आपण,
आजार नाही ना होणार? चला आता ताण लागले तर कसं आहे पाणी घेऊ घेऊन मरू दे, आजार तर आजार.
चला आता चला चला चला.
ताण बुका पुढं कोणी काही करू शकतोय का?
अशी कशी बाई
तर मित्रांनो आता आपण पूर्ण हा किल्ला चढून वर आलोय आणि या किल्ल्यावरून जो नजारा दाखवतो आपल्याला किती निसर्गरम्य पहा. तिकडं धरणे, इकडं खाली टाकेत, शिरवाडी, वासाळी, सोनोशी अशी गावं आहे ती.
व्हिडिओ बनवायचं काम चालू.
आडसरे, समोर S M B T hospital, तिकडं कवडधार
काय तिकडे
आणि इथं समोर या खडकाच्या पायऱ्या चढून गेलो एक गुफा लागते पहा, म्हणजे गडद खडकात कोरलेले पूर्ण ही गडद पहा, पूर्ण खडकात.
नाशिक
ती कशी आहे आपण या पायरींवर चढत जाऊ आता आणि पाहू.
पूर्ण पडतो.
तर आता त्या गडदीका चढत जायला आपल्याला ह्या सात पायऱ्या पार करून वर जावं लागणार आहे. सात पायऱ्या चढत जायला लागतात वर. चला कशी येते दाखवतो आपल्याला मी आज जाऊन. तशी एवढी काही खोल नाही आहे ही,
आटमला फोन केलता का?
पण रचना मस्त आहे. हा बा दोन खांबानो ही गुफा गडद आतमध्ये.
नाही नाही इथे
आता हिच्यात कोणीतरी त्या टायमाला राहत असतील. हा बा इकडं पण झोपायला जागा इकडं अशी, आणि पूर्ण कोरेले, पूर्ण कोरेले हे पहा. आणि इकडून पाण्याचं पाझर येतात ना, मग असा ह्या सिमेंटसारखा काहीतरी ह्या आता भरून गेले. ही पहिलीच उघडी असेल, पण हे सिमेंट आता बसवलं आहे. त्या टायमाला काय सिमेंट आलं आहे आणि पूर्ण असा पाणी पाझर येत असेल ना खडका ना, मग तो पाझर पाण्याचा पूर्ण असा काढून आणि तिकडे दिला आहे काढून साईडला, म्हणजे जेणेकरून इथं जास्त ओल येणार नाही. आणि जुना म्हणजे इथं उखळा बिखळा त्या टायमाला काहीतरी करीत असतील. उखाळे पहा इथं ह्या बुजाला आहे मातीला. आणि इकडे खिडकी अशी पहा मोठी आहे. चला वर पाण्याचा हौद पण आहे, ते पण दाखवतो मी आपल्याला.
आणि इकडं वर सपाटीला आल्यावर वर खडकामध्ये हे पाण्याचं हौद कोरेले हे पहा. हौदांमध्ये पाणी आहे पण थोडा पाण्याला शेवाळ येईल, कारण त्या साच्याचं पाणी आहे. दोन हौद आहेत, इथे एक इथे एक. आता ते किती खोल आहेत काय आपल्याला सांगता नाही येणार मित्रांनो. आणि त्या टायमाला ही पाण्याची सुविधा करेल असेल पियाला, कारण पाणी आणायला लांब खाली जायला लागायचं. जे कोणी माणसं राहत असतील, आता हे कोणा कोरेले आहेत ते आपल्याला माहीत नाही, पण पूर्ण कोरेले आहेत हे, पूर्ण टाकीने कोरेले हे बा. भुयारी मार्ग ह्या हौदा पूर्ण कोरीव काम आहे. आणि इथं ते पाण्याचा पाझर इथे आहे, हे पहा इथं, तिथून पाणी खाली येतं आहे हौदामध्ये समोर त्या कपारीतून. अशा पद्धतीनं ही सुविधा केली आहे. आणि गडावरून गडाच्या पायथ्याला टाके, अडसरे असे शिरवाडी, पुन्हा कवडधार, वासाडी, सोनोशी असे अनेक गावं. तर मित्रांनो आज आम्ही आमच्याच अकोले तालुक्यातील बितिंग किल्ला म्हणजे बिताका या गावापासून जवळच, आता त्या गावाचंच गावाचंच नाव बिताका गड बितिंग किल्ला पण म्हणतात ती, इथं आलो. आणि इथलं जे पायथ्याला असणारं काही खतरनाक असं भुयारी मार्ग ते पण दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि गडव असणारं वातावरण, थोडंसं पाण्याचं हौद ह्या दाखवण्याचा सगळा प्रयत्न केला मित्रांनो. आणि वरती पण सपाट मैदान आहे. तर मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.